नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फुलमाळी सर तुमचं Spark Technical Academy मध्ये स्वागत करतो. तर आज बघा, आपण माहिती घेणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये, कारण सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी EKYC compulsory केलेली आहे. त्याच्यामुळं EKYC करताना काही इम्पॉर्टंट चुका लोकांकडून होतात आणि त्याच्यामुळे तुमचा हप्तासुद्धा बंद होऊ शकतो. त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्ही म्हणसाल, सर एज्युकेशन क्षेत्रातून डायरेक्ट इकडे कसं काय, म्हणजे लाडकी बहीण योजनेची माहिती कसं काय? तर बघा, आपल्या यूट्यूब चॅनलला किंवा आपल्या विद्यार्थिनी बऱ्याच लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत आणि आपल्या ज्या यूट्यूब चॅनलला 10-15 हजार सबस्क्रायबर आहे, ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर प्रत्येकाच्या घरी कुणी ना कुणी लाडकी बहीण योजनेचा हा लाभ घेतच असेल. तर बऱ्याच जणांची मागणी होती आपल्या यूट्यूब चॅनलमधील विद्यार्थ्यांची की सर, लाडकी बहीण योजनेसंदर्भात थोडी माहिती द्या, थोडी EKYC करताना प्रॉब्लेम येतो आहे, काही कळत नाही आहे आणि थोड्या एका चुकीमुळं तुमचा जो आहे तर हप्तासुद्धा तो EKYCमुळं चुकीची केल्यामुळं बंद होऊ शकतो. म्हणजे तर बघा, EKYC करताना थोडं त्यांनी कन्फ्युजन टाकणारे प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे एक तर लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र शासनाकडे पैसा नसावा असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आणि ते रिअल असायला पाहिजे, कारण महाराष्ट्र शासनावर खूप कर्ज आहे. त्याच्यामुळं कोणत्या ना कोणत्या कारणानं लाडक्या बहिणीची संख्या कमी करायची आहे. त्याच्यामुळं त्यांनी EKYC करताना थोडा कन्फ्युजिंग प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यामुळं की तो जर तुम्ही चुकीचं जर तिथं टिकमार्क केलं तर तुमचा हप्ता हा बंद होऊ शकतो. तर सगळ्यात पहिले सर्वांनी एकदा लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या चॅनलवर पण जे पण सबस्क्रायबर आहे 10-15 हजार, तर प्रत्येकाच्या घरी लाभ घेतच आहे किंवा तुमचे नातेवाईक लाभ घेतच असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. म्हणजे सगळे आपले जे लाभ घेणारे विद्यार्थी आहेत किंवा यूट्यूबवर सबस्क्रायबर आहे, सर्व शेतकरी घरातले आहेत, गरीब घरातले आहे आणि कसं आहे, थोड्या त्रुटी चुकीमुळं तुमचा हप्ता बंद होऊ नये. गरिबाला, कमीत कमी गरिबाला तरी हा पैसा मिळाला पाहिजे. श्रीमंतानं तर घेतला, ज्याच्याकडे सरकारी नोकरी आहे, बंगला आहे, गाडी, त्यांनी तर यापूर्वी ह्या योजनेचा लाभ घेतला आहेच. परंतु तुम्ही खरी लाभार्थी असून तुम्हाला याचा लाभ भेटलाच पाहिजे, म्हणजे तुम्ही वंचित राहिले नाही पाहिजे याच्यापासून.
कारण खरी लाभार्थी तुम्ही आहे. तुमच्या घरी कोणी सरकारी ड्युटीला नाही, शेतकरी आहे, तर त्याच्यामुळं तुमच्याकडून त्रुटी होऊ नये किंवा चूक होऊ नये, त्याच्यामुळं मी तुम्हाला इथं ही माहिती सांगतो. तर EKYC करताना कोणती काळजी घेणं गरजेचं आहे? तर सर्वात पहिले बघा, EKYC करताना लागेल तुम्हाला लाडक्या बहिणीचा आधार नंबर. आधार नंबर टाकला की जो तुम्हाला OTP verify करायचा आहे. त्याच्यानंतर त्या लाडक्या बहिणीचा पतीचा किंवा वडिलाचा आधार नंबर व्हेरीफाय करायचा आहे. तो जर व्हेरीफाय झाला तर मग तुमचे दोन कामं झालेले आहे. परंतु त्याच्यानंतर दोन प्रश्न त्यांनी विचारलेले आहे. नंबर एक प्रश्न म्हणजे जनरली सरकारने एकदम सोपे, एक तर आपल्या लाडक्या बहिणी किंवा खेड्यागावातले लोक जे गरीब घरातले आहे ते बेनिफिशरी आहे आणि त्यांना एक तर साधा प्रश्न विचारायचा, म्हणजे कसा की एकदम सोपा क्वेश्चन विचारायचा त्याच्यात की तुमच्या घरातील सदस्य किंवा कुटुंबातील सदस्य कुणी राज्य सरकार किंवा केंद्र सरकार किंवा शासकीय संस्था यामध्ये सरकारी नोकरीला आहे का, असा सरळ क्वेश्चन विचारायचा आणि मग तिथं आपण येस किंवा नो म्हणू. परंतु यांनी असा गेम करून ठेवला आहे की क्वेश्चन कसा विचारला बघा, की त्यांनी विचारलं की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार यांच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. तर तिथं आपण घाई गडबडीत काय करत असतो, यस किंवा नो ऑप्शन आहे तिथं सिलेक्ट करायला, तर तुम्हाला तिथं यस म्हणजे होय सिलेक्ट करायचं आहे. होय म्हणजे माझ्या घरात कुणीही सरकारी कर्मचारी नाही आहे, म्हणजे ज्याच्या घरात नाही आहे त्यांचं सांगतो मी, आणि ज्याच्या घरात आहे त्यांना तर लाभ मिळणारच नाही समजा. तर इथं तुम्हाला होय करायचं आहे, होय. तर ही जर तुम्ही इथं होयच्या जागी जर नाही जर सिलेक्ट केलं घाई गडबडीमध्ये तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. त्याच्यामुळे हीच महत्त्वाची गोष्ट मला इथं सांगायची होती की खऱ्या लाभार्थ्याला याचा फायदा मिळाला पाहिजे. नंतर आहे तिथं जातीचा प्रवर्ग निवडा, तर तो तुम्ही निवडून घ्यायचा, कोण असेल OBC, SC, ST जे असेल ते निवडून घ्या. नंतरचा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर इथंसुद्धा होय करायचं आहे, म्हणजे यस करायचं आहे, कारण एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिला लाभ घेऊ शकतात त्याला. तर इथं पण होय करायचं आहे. तर ह्या दोन प्रश्न होते, तर पहिल्या यालासुद्धा यस करायचं आहे आणि दुसऱ्या यालासुद्धा यस करायचं आहे. जर एखाद्या ठिकाणी चुकून घाई गडबडीत नो जर झालं तुमच्याकडून तर तुमचा हा हप्ता बंद होऊ शकतो. त्याच्यामुळं याचा लाभ खऱ्या लाभार्थ्याला मिळाला पाहिजे आणि कारण तुमची एक चुकी तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. त्याच्यामुळं लक्ष काळजीपूर्वक EKYC करा. EKYC तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळं मी इथं माहिती घेऊन आलो आहे. बरेच आपले विद्यार्थी आहेत की विद्यार्थ्यांच्या घरचे किंवा त्यांचे नातेवाईक किंवा त्यांच्या ताई आई ज्या असतील ते बऱ्याच जण लाभ घेत असतील. तर विद्यार्थ्यांची मागणी होती की सर याच्यावर व्हिडिओ बनवा, त्याच्यामुळं आपण इथं हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामुळं जे पण आपले विद्यार्थी असतील किंवा सबस्क्रायबर असतील यूट्यूबचे, त्यांनी त्यांच्याकडे जे ग्रुप असतील त्या ग्रुपवर व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपले मित्र, नातेवाईक, परिवार, व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल याच्यावर हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. म्हणजे खऱ्या लाभार्थ्याला याचं बेनिफिट मिळायला पाहिजे आणि त्यांचा एका चुकीमुळं हप्ता बंद होऊ नये, त्याच्यामुळं ही माहिती तुम्हाला इथं सांगितलेली आहे. तर एकदा चॅनलला लाईक करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत म्हणू आपण हा शेअर करायचा आहे. Thank you.